जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
मुकेश अंबानी साहेबांचं जे घर आहे त्याचं नाव आहे अँटिलिया. अँटिलियाच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जिलेटिन म्हणजे बॉम्ब ठेवण्यात आला आणि बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर त्या जिलेटिन ज्या गाडीमध्ये ठेवण्यात आलं होतं स्कॉर्पिओ, त्या गाडीचा मालक जो मनसुख हिरेन याची आठ दिवसामध्ये त्याची हत्या झाली, त्याचा खून करण्यात आला. आता इतकी मोठी घटना की माननीय मा मुकेश अंबानी एक मोठे उद्योगपती भारताचे, त्यांच्या घरासमोर अशा पद्धतीनं जिलेटिन ठेवण्यात येते, बॉम्ब ठेवण्यात येते, त्याची संपूर्ण देशामध्ये संपूर्ण जगामध्ये ती चर्चा झाली आणि त्यांनी त्याची चौकशी चालू केली. आम्ही चौकशी चालू केल्यानंतर त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग, हे मुंबईचे पोलीस कमिशनर होते. त्याची आम्ही चौकशी चालू केल्यानंतर चौकशीचे जे रिपोर्ट आमच्याकडे सात आठ दिवसानंतर जे आमच्याकडे आले ते अतिशय धक्कादायक होते. आमच्या असं त्या चौकशीमध्ये लक्षात आलं की हे संपूर्ण प्रकरण जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग हेच त्या प्रकरणाचे मास्टरमाइंड होते.
हो.
आणि ते फक्त मास्टरमाइंड नाही तर त्याचे मास्टरमाइंड होते आणि पोलीस कमिशनरचे चार त्यांचे सहकारी, पोलीस कमिशनर ऑफिसचीच एक इनोव्हा, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होत्या आणि त्या प्रकरणामध्ये बाहेरच कोणी नव्हतं. न्यायमूर्ती चांदीवालांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये काही तथ्य नाही. anil deshmukhवर आरोप झाले त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही, नंबर एक. नंबर दोन, जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही. नंबर तीन, ऐक्यू माहितीच्या आधारावर आरोप झाले असं कोर्टाने सुद्धा त्याचा निकाल दिला, हायकोर्टाने सुद्धा त्याचा निकाल दिला, सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला अपहेल्ड केलं. हायकोर्ट झालं, सुप्रीम कोर्ट झालं, पण या संपूर्ण चौकशी होईपर्यंत, कोर्टात केस जाईपर्यंत चौदा महिने मला जेलमध्ये राहावं लागलं एका खोट्या आरोपामध्ये. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्यांनी मला खोट्या आरोपामध्ये फसवलं आणि चौदामध्ये जेलमध्ये टाकलं. हा माझा त्या नेत्यावर स्पष्ट आरोप आहे.